नमस्कार. आता रागिणीची महाजनांच्या घरातून हाकलपट्टी चाललेली आहे. रागिणी सगळ्यांच्या गयावया करत आहे की मला घरातून काढू नका, मी चुकलेली आहे. ती राजाराम काकांकडे येते आणि म्हणते, मी चुकले आहे पण मला माफ करा, मला घरातून नका हाकलू. पण राजाराम काका तिला काही दाद देत नाहीत. शेवटी ती आपल्या मुलाकडे म्हणजे अथर्वकडे जाते. अथर्व सुद्धा तिच्याकडे लक्ष देत नाही. अथर्व तिच्याकडे लक्ष देत नाही हे बघताच अभिजितला धक्का बसतो. अभिजित म्हणतो, अरे बाप रे, आईच्या विरोधात सगळेच आहेत. आई सगळ्यांना ह्या घरात हवी हवीशी होती, पण आता काय झालं, आईच्या विरोधात सगळेच गेलेले आहेत. आता आईला कसं वाचवायचं असा अभिजित विचार करत असतो. तर इकडे रागिणी विचार करत असते की मी या घरात कशी राहील. तेवढ्यात भूमी हातात बॅग घेऊन जिन्यावर आलेली असते. रागिणीची भरलेली बॅग भूमीच्या हातात असते. भूमीकडे रागिणी बघते. आता रागिणीला कळलेलं असतं आपल्याला या घरातून हाकलणार म्हणजे हाकलणार, आणि रागिणीला त्या पद्धतीने घरातून हाकलली जाते. रागिणीला घराबाहेर काढल्यानंतर रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित एक लक्षात घे, मी या बंगल्यात जरी राहत नसले तरी या बंगल्याच्या बाहेर मी तंबू टोकून राहील, पण मी या बंगल्यात राहत नसले तरी मी या बंगल्याच्या बाहेर जाणार नाही, मी या घरातच राहणार, असं रागिणी म्हणत असते. त्यावर अभिजित म्हणतो, आई ते कसं शक्य आहे, भूमी आणि आकाशने तुला आता घराबाहेर काढलेलं आहे, आता तुला इथे राहणे शक्य नाही, असं अभिजित रागिणीला समजावत असतो. तर इकडे भूमी आकाश जवळ येते आणि आकाशला म्हणते, आकाश एक लक्षात घे, तूच म्हटला होतास ना महाजनांच्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये रागिणी आत्यांचा अधिकार नसणार. त्यावर आकाश म्हणतो, हो बरोबर आहे तुझं. त्यानंतर भूमी म्हणते, हो बरोबर आहे ना, मग एक गोष्ट लक्षात घे, आता आपल्याला बरोबर लक्ष दिलं पाहिजे, आपल्याकडे आत्यांचं कोणत्या कोणत्या प्रॉपर्टीवर अधिकार आहे का किंवा नाही ते सगळं आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, आणि आपल्याला व्यवस्थित लक्ष ठेवलं पाहिजे की आत्यांचं कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये अधिकार नसला पाहिजे आणि ते आपण फॉलो केलं पाहिजे. त्यानंतर आकाश हो म्हणतो. आता भूमीने रागिणीला पूर्णतः घराबाहेर काढून प्रॉपर्टीतना सुद्धा हद्दपार केलेला आहे. आता रागिणीचं जीवन कसं निघेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.